Pune आणि पुण्यातील वाहतूक कोंडी हे आता वेगळं समीकरण बनलंय. त्यामुळे शहरातील वेगवेगळ्या भागांमध्ये वाहतूक कोंडीवर वेगवेगळ्या उपाययोजना करण्याचा PMRDA सह राज्य सरकारचा प्रयत्न सुरू आहे. अशातच हिंजवडी, Wagholi आणि शिक्रापूर परिसरातील तीव्र वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यासाठी पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणानं महत्त्वाचे निर्णय घेतलेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनंतर महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. चला तर मग हिंजवडी, Wagholi आणि शिक्रापूर परिसरातील वाहतूक कोंडीसाठी काय निर्णय घेतला गेलाय, तो नागरिकांसाठी किती फायदेशीर आहे, या सगळ्यांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्की मिळतील. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. पुण्यातील वाढत्या वाहतूक कोंडीवर नियंत्रण आणण्यासाठी PMRDAनं मोठी पावलं आता उचलली आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निर्देशानुसार PMRDAचे महानगर आयुक्त डॉक्टर योगेश मस्के यांनी नुकतीच या उपाययोजनांचा आढावा घेण्यासाठी उच्चस्तरीय बैठक घेतली. या बैठकीस महसूल, पोलीस, MIDC, highway प्राधिकरण, मेट्रो आणि स्थानिक प्रतिनिधी यांसह विविध विभागांचे अधिकारी देखील उपस्थित होते. या बैठकीमध्ये वाहतूक कोंडी सोडवणाऱ्या विविध कामांना तातडीनं गती देण्याच्या सूचना करण्यात आल्या. या निर्णयानुसार 5 डिसेंबर पूर्वी हिंजवडीतील रस्ते खड्डेमुक्त करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. शिवाय नव्या कृती आराखड्यामध्ये रस्त्याचं रुंदीकरण, उड्डाणपूल आणि एलिव्हेटेड कॉरिडॉर प्रकल्पांचा समावेश आहे. नवे निर्णय तर आपण पाहूयाच, मात्र त्याआधी सद्यस्थितीवर देखील नजर टाकूया. पुण्यातील हिंजवडी, Wagholi आणि शिक्रापूर परिसरातील नागरिकांना मोठ्या प्रमाणात ट्रॅफिकचा सामना करावा लागतो. विशेषतः सकाळी ऑफिसच्या वेळेत आणि संध्याकाळी परतीच्या वेळी वाहनांची प्रचंड गर्दी वाढत असून रस्त्यांवर लांबच लांब रांगा या पाहायला मिळतात. हिंजवडीमध्ये IT कंपन्यांकडे जाणाऱ्या कर्मचाऱ्यांची संख्या जास्त असल्याने दररोज प्रचंड ट्रॅफिक जाम इथे होतो. मुख्य चौकांमध्ये वाहनं सगळ्या दिशेने येतात, परिणामी गाड्या निघण्यासाठी मार्ग राहत नाही आणि त्यामुळे प्रवाशांना 15 ते 20 मिनिटांचा जो प्रवास आहे तो जवळपास 1 ते 1.5 तासाचा करावा लागतो. तर दुसरीकडे Wagholi परिसरामध्ये पुणे नगर रोडवर रस्ते अरुंद असून रस्त्यांमध्ये खड्डे आणि नको तिथं गाड्या पार्क केल्यामुळे वाहतुकीचा वेग देखील मंदावतो. याशिवाय शिक्रापूर भागात हायवेवरून जाणाऱ्या जड वाहनांमुळे आणि औद्योगिक भागातील ट्रक, कंटेनर यामुळे मार्गावर सतत अडथळे निर्माण होतात. चौकांवर वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी पोलिसांना अतिरिक्त मनुष्यबळ देखील तैनात करावं लागतं. परिणामी चालकांना वाहतूक कोंडीचा आणि स्थानिकांना देखील रस्त्यांवर चालणं कठीण होऊन जातं. आता जे महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले त्यावर एक नजर टाकूया. हिंजवडीतील नवीन प्रस्तावित रस्त्यांच्या कामांना गती देणं, कायमस्वरूपी सिग्नल बसवण्यासाठी तातडीने निधी उपलब्ध करून देणे आणि धोकादायक डंपर चालकांवर कडक कारवाई करण्यावर भर दिला जाणार आहे. त्याशिवाय रस्त्यांचे 18 प्रस्ताव दाखल झाले असून त्यापैकी 3 रस्त्यांची मोजणी पूर्ण झाल्याची माहिती बैठकीत देण्यात आली आहे. हिंजवडी पिरगुंट रस्त्यावरील वाहतूक सुरळीत करण्यासाठी फेज 1 ते फेज 3 दरम्यान उन्नत मार्गाचा प्रस्ताव आहे आणि त्यासाठी MIDC कडून भूसंपादन करण्याचे निर्देश डॉक्टर मस्के यांनी दिलेत. तसेच इथल्या मेट्रो मार्गिकेचं काम झाल्यानंतर डांबरीकरण करून रस्ता पूर्ववत करून तो MIDC कडे देखील हस्तांतरित करण्याचं निश्चित करण्यात आले. तसेच पुणे मुंबई महामार्गावर भुयारी मार्ग विकसित करण्याचं नियोजन आहे.
Wagholi आणि Shikrapur येथील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी पर्यायी रस्त्यांच्या कामाला गती देण्यात येते. खराडी जकात नाका ते केसनंद या नियोजित रस्त्याचं सीमांकन पूर्ण झालं असून पुणे कोलाड राष्ट्रीय महामार्गालगतच्या भुगाव गावठाण येथील वाहतूक कोंडी हटवण्यासाठी भुगाव बाह्य वळण रस्त्याचं काम हाती घेण्यात आलंय. त्यासाठीचं भूसंपादन PMRDA कडून हाती घेण्यात आलेलं आहे. या रस्त्याची लांबी 850 मीटर असून रुंदी 18 मीटर आहे. या कामाची निविदा प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात असून काम सुरू करण्याचे आदेश ठेकेदाराला दिले जाणार आहेत. पुणे अहिल्यानगर महामार्गावरील शिक्रापूर आणि Wagholi येथील वाहतूक कोंडी टाळण्यासाठी पुणे अहिल्यानगर मार्गास समांतर 30 मीटर रस्ते नियोजन नकाशानुसार खराडी जकात नाका ते केसनंद तसेच बकोरी रस्ता हा Wagholi बाह्यवळण रस्ता असून रस्त्याच्या सीमांकनाचं काम पूर्ण करण्यात आलंय. Wagholi ते केसनंद परिसरातील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी केसनंद चौक बायपास करून पुणे अहिल्यानगर महामार्गावरील लोणीकंदपर्यंतचा नवीन Wagholi केसनंद बायपास रस्त्याच्या नवीन मार्गाबाबत प्रत्यक्ष पाहणी केली जाणार आहे. सुरभी हॉटेल ते भावडी लोहगाव रस्ता, तुळजापूर भावडी वाघेश्वर मंदिर आणि आव्हाळी ते मांजरी खुर्द रस्त्याचं भूसंपादन तातडीने करण्याचा निर्णय सुद्धा या बैठकीमध्ये देण्यात आलाय. आता बैठकीतील इतर महत्त्वाच्या मुद्द्यांवर सुद्धा बोलूयात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिंजवडी आणि आसपासच्या परिसरातील पायाभूत सुविधांच्या वेगवान विकासाबाबत महत्त्वाची आढावा बैठकी घेतली होती. या बैठकीत वाहतूक, मेट्रो, रस्ते विकास, पावसाळी निचरा आणि इतर आवश्यक प्रकल्पांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. बैठकीत हिंजवडीतील नवीन रस्त्यांसाठी भूसंपादन, हिंजवडी शिवाजीनगर मेट्रो लाईन आणि रामवाडी मेट्रो स्थानकाच्या कामाची गती याबाबत निर्देश देण्यात आले. बालेवाडी आणि बाणेर येथे अंडरपासची उभारणी तसेच हिंजवडीला जोडणारे सेवा रस्ते आणि नवीन अंडरपास याबाबतही योजनांना मंजुरी देण्यात आली आहे. हिंजवडी फेज 1, 2 आणि 3 इथे पावसाळी पाण्याच्या निचऱ्याचं दीर्घकालीन नियोजन करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिले. चांदणी चौकात विकसित करण्यात आलेल्या फ्री वेच्या धर्तीवर हिंजवडीमध्ये सुद्धा तत्सम फ्री वे विकसित करण्याच्या शक्यता तपासण्याचा निर्णय सुद्धा यावेळी घेण्यात आला. यासोबतच हिंजवडीतील घनकचरा व्यवस्थापन यंत्रणा मजबूत करणं आणि परिसरातील शासकीय रुग्णालय उभारणं यावर सुद्धा भर देण्यात येणार आहे. या सर्व प्रकल्पांमुळे हिंजवडी आणि पुणे IT कॉरिडॉरमधील वाहतूक सुविधा आणि नागरी विकासाला मोठा वेग मिळण्याची अपेक्षा सुद्धा व्यक्त करण्यात आली आहे. याशिवाय वाहतूक सुरक्षेच्या दृष्टीनं सुद्धा महत्त्वाचे काही निर्णय घेण्यात आलेत, जसे की नव्या सिग्नल व्यवस्था, CCTV कॅमेरे बसवणं आणि अवजड वाहनांवरील नियमांचं काटेकोर पालन यावर भर दिला जाणार आहे. ट्रक आणि डंपर चालकांसाठी 30 किलोमीटर प्रतितास वेगमर्यादा कायम राहील. तसेच सेन्सर्स आणि कॅमेऱ्याची बसवणी अनिवार्य आहे. कोणत्याही अपघाताच्या प्रसंगी चालक, वाहन मालक आणि कंत्राटदार यांची संयुक्त जबाबदारी ही निश्चित केली जाणार आहे. याशिवाय बैठकीत उपस्थित असलेल्या अधिकाऱ्यांच्या मते या सर्व उपाययोजना पुण्यातील गर्दीच्या मार्गांवरील वाहतूक लक्षणीयरित्या सुरळीत होईल आणि प्रवाशांचा प्रवास अधिक सुरक्षित आणि सोयीस्कर बनेल. त्यामुळे PMRDAचा हा नवीन मास्टर प्लॅन योग्य रीतीने राबवला गेला तर पुढील काळात पुण्यातील वाहतूक व्यवस्था मोठ्या प्रमाणात बदलू शकते आणि हिंजवडीसारख्या IT क्षेत्राच्या विकासाचा मार्ग देखील मोकळा होईल. पण तुम्हाला काय वाटतं, खरंच यामुळे हिंजवडी, Wagholi, शिक्रापूर भागातील वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होईल का? लोकांचा त्रास कमी होईल का? सोबतच तुमचं मत सुद्धा कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.